नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे दोन जानेवारी दोन हजार सव्वीस. तर हा मान्सूनचा अंदाज आहे या वर्षीचा मान्सून. तर या वर्षीचा मान्सून कसा राहणार आहे ते यावेळेस तुम्हाला ह्याच्या अगोदरच पाच सहा दिवसापूर्वी एक अंदाज दिलेला आहे. त्या त्या अंदाज तुम्ही सुद्धा पाहू शकता आणि हा सुद्धा अंदाज पाहू शकता. त्यामध्ये एकंदरच पाहिलं तर आपण कोकणामध्ये सरासरी पाऊस जास्त सांगित सरासरी पाऊस सांगितलेला आहे यामध्ये एकंदरच यावर्षी कोकणामध्ये. आणि कोल्हापूर सो कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा या जिल्ह्यामध्ये देखील सरासरी इतका पाऊस राहण्याची शक्यता आहे यावर्षी. तर धाराशिव, लातूर, नांदेड या भागामध्ये म्हणजेच मराठवाड्याचा जो पूर्व भाग आहे त्या भागामध्ये मात्र सरासरीपेक्षा जास्त पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याच तर बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सरासरी इतका पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सरासरी इतका पाऊस राहण्याची शक्यता आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सरासरी इतका पाऊस राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी सोला सोलापूर येथे सुद्धा काही ठिकाणी ओढ देणार, तर काही ठिकाणी बीड सोला बीड सोलापूर, अहिल्यानगर या भाग भागामध्ये काही ठिकाणी ओढ देणार, तर काही ठिकाणी चांगल्या जोरदार सुद्धा पाऊस पडू म्हणजे काही ठिकाणी सरासरीपेक्षा सुद्धा जास्त पाऊस पडू शकतो. अशा प्रकारचा पाऊस राहण्याची शक्यता आहे आहे यावर्षी. तर नाशिक पहा इकडे आता आता पुणे राहिला. हा पुणे पुणे जिल्ह्यामध्ये देखील सरासरी इतकाच पाऊस राहण्याची शक्यता आहे यावर्षी. सरासरी किंवा थोड्याफार प्रमाणामध्ये सरासरीपेक्षा जास्त, पण एकंदरच आपण जे सांगितले जिल्हे आहे त्यामध्ये बीड, सोलापूर, अहिल्यानगर आणि पुणे या जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा पाऊस कमी नाही राहण्याची शक्यता. सरासरी इतका किंवा सरासरीपेक्षा जास्त, पण सरासरीपेक्षा कमी येणार नाही तो पाऊस. एखाद्या थोड्याफार भागामध्ये सरासरीपेक्षा थोडं काहीतरी भागामध्ये एखाद्या भागामध्ये सरासरीपेक्षा कमी होऊ शकतो, पण एकंदर कॅल्क्युलेशन जर काढले तीन चार जिल्ह्याचा तर सरासरीपेक्षा जास्त किंवा सरासरी इतकाच राहण्याची शक्यता येण्याची शक्यता पाऊस आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये सरासरी किंवा सरासरीपेक्षा जास्तच पाऊस राहण्याची शक्यता आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. तर नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यामध्ये देखील यावर्षी सरासरी इतका पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये या आणि छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी या तीन जिल्ह्यामध्ये सरासरीहून अधिक पाऊस राहण्याची शक्यता आहे. सरासरी इतकाच किंवा सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता काही भागामध्ये सरासरी काही भागामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आता अमरावती विभागामध्ये अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये सरासरी इतका पाऊस किंवा सरासरीपेक्षाही अधिक पाऊस राहण्याची शक्यता आहे एकूण जर पाहिलं तर. आणि वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये देखील सरासरी इतका पाऊस सरासरीपेक्षा अधिक पाऊस राहण्याची शक्यता. पण एकंदर पाहिलं तर अमरावती विभागामध्ये सरासरीपेक्षा पाऊस एकूण सरासरी एकूण त्याची सरासरीपेक्षा पाऊस कमी येणार नाही. नागपूर विभागामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा या पूर्ण विभागामध्ये, वर्धा, गडचिरोली या पूर्ण विभागामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस राहण्याची शक्यता आहे यावर्षी. म्हणजे एकंदर जर पाहिलं तर मान्सून हा सरासरीपेक्षा अधिकच राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये दहा टक्के सरासरीपेक्षा पण दहा टक्के अधिक सांगितलेलं आहे. दहा टक्के सरासरीपेक्षा दहा टक्के पाऊस अधिक राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कोकणामध्ये कोकणामध्ये सरासरी इतका पाऊस येण्याची शक्यता आहे त्यामध्ये यावर्षी. तर एकंदर झाला हा मान्सूनचा अंदाज. आणि मान्सून हा गेल्या वर्षी मोठा पूरदृश्य पाऊस पडला, मोठा भयानक महापूर परिस्थिती पाऊस पडला, काही ठिकाणी दुप्पट पाऊस पडला तर काही ठिकाणी दीडपट पाऊस पडला, अशा प्रकारे गेल्या वर्षी पाऊस पडला. पण गेल्या वर्षीपेक्षा थोडाफार पाऊस कमी आहे आहे पण सरासरीपेक्षा जास्तच पाऊस राहण्याची शक्यता आहे ह्या वर्षी पण, हा माझा अंदाज आहे. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला सुद्धा तुम्ही आणि फॉलो केली नसेल तर फॉलो करा. धन्यवाद.